नमस्कार, सुबेर्ना रेसिपीज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम व्हेज मंचुरीयन. चला बघूया रेसिपी. टोमॅटो सॉस चार चमचे, ग्रीन चिली सॉस दोन चमचे, रेड चिली सॉस दोन चमचे, सोया सॉस दोन चमचे, एक वाटी कांदा, एक वाटी पत्ताकोबी, एक वाटी शिमला मिरची, दोन चमचे तेल, अर्धा चमचा मीठ, एक वाटी व्हेज मंचुरीयन आटा, अर्धा किलो पत्ताकोबी. आता आपण व्हेज मंचुरीयन तयार करायला सुरुवात करत आहे. मी पत्ताकोबी मिक्सरमध्ये क्रश करून घेतली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही किसू पण शकतात. आपण त्याच्यात आता व्हेज मंचुरीयन आटा टाकणार आहे. मी नेहमी उंबरचा व्हेज मंचुरीयन आटा वापरते, कारण त्याच्यामध्ये कलर नसतो, केमिकल काही नसतं, अजिनोमोटो नसतो आणि त्याचे छान क्रंची असे व्हेज मंचुरीयन येतात. त्याच्यासाठी मी उंबरचाच नेहमी व्हेज मंचुरीयन आटा वापरते. आता आपण पीठ मळून घेते. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. ते चमच्याने एक जीव होत नाही, हाताने मळलं की एक जीव होतो. त्याच्यासाठी मी हाताने कालवत आहे. आता आपण पीठ मळून घेतलंय, बघा एक जीव झालंय. आता हे एक जीव झाल्यानंतर आपल्याला छान लोळे त्याचे तयार करायचे, छोटे छोटे बॉल्स तयार करायचे. आपण असे छोटे बॉल तयार करून घेणार आहे. असे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे. जास्त मोठे बॉल करायचे नाही, ते करपून. आपण आता व्हेज मंचुरियनचे गोळे तयार करतोय, छोटे छोटे बॉल्स. जास्त छोटेही करायचे नाही, जास्त मोठेही करायचे नाही. मोठे केले तर ते तळताना कच्चे राहतात, छोटे केले तर करपतात, म्हणून आपण मीडियम बॉल करणार आहे. लहान मुलं सर्व भाज्या खात नाही. व्हेज मंचुरीयन आट व्हेज मंचुरीयन केलं की त्या सर्व भाज्या येतात, तर लहान मुलं आवडीने खातात. पौष्टिक आणि छान. पत्ताकोबी तर पाणी ऑलरेडी भरपूर पाणी असतं पत्ताकोबीला, म्हणून आटा मळताना पाणी टाकावं लागत नाही. याचे छान असे छोटे छोटे गोळे तयार केले. आपण यात कलर ॲड केलेला नाहीये, नॅचरल कलर आहे, यात अजिनोमोटो टाकला नाहीये. किती सुंदर दिसतंय बघा कलर ऑरेंज. असे छोटे छोटे बॉल्स तयार करायचे.
अशा पद्धतीने आपले आता गोळे तयार झाले, छोटे छोटे छान बॉल तयार करून घेतले आहेत. आता आपण याला तळून घेऊ. आता तेल तापायला ठेवते. आता तेल तापायला ठेवलंय, छान गरम होऊ देऊ. कडक झालं की मग आपण manchurian तळायला टाकू. तर आता तेल गरम झालंय, आपण बॉल्स तळायला सुरुवात करू. बॉल्स छान असे लालसर कलरचे तळू द्यायचे. लालसर कलरचे झाले की मग ते बाहेर काढायचे तळून. बघा किती छान कलर येतोय, किती छान कलर आलाय बॉल्सला, गोल्डन कलर. थोडेसे लाल होऊ द्यायचे म्हणजे ते कच्चे राहत नाही बॉल आतमध्ये. आता तळण्यात आहे, अजून एक मिनिट राहू देऊया. किती छान तळून झाले बघा. आता काढायचे आहेत बॉल. या पद्धतीने बॉल्स तळायचे आहेत. बॉल्स टाकल्यानंतर पाच मिनिटं तळू द्यायचे आहेत. लालसर कलरचे झाल्यावर ते काढायचे. आता सगळे बॉल्स तळून झाले. आता आपण फोडणी देऊ. अशा पद्धतीने सगळे बॉल्स तळून झाले. असे लालसर कलरचे तळायचे. बॉल्स टाकल्यानंतर पाच ते सात मिनिटं मंद आचेवर तळायचे, म्हणजे ते आतमधून कच्चे राहत नाही. आता आपण फोडणी देणार आहोत. आता आपण कढई तापायला ठेवली. कढई चांगली तापली की तेल टाकायचंय. तापली, आपण तेल टाकते. तेल टाकलंय, छान गरम झालं. आता त्याच्यात एक वाटी कांदा टाकला. एक मिनिट परतवून घ्यायचा आहे. आता शिमला मिरची टाकायची एक बाउल, ती पण एक मिनिट परतवायची आहे. आता पत्ताकोबी टाकायची आहे एक बाउल, ती पण एक मिनिट परतवायची आहे.
आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता सोया सॉस टाकायचा आहे, तो पण छान परतवून घ्यायचा आहे. रेड चिली सॉस टाकायचा आहे आता, तो पण छान परतवून घ्यायचा आहे. ग्रीन चिली सॉस, आता टोमॅटो केचप टाकते, तो पण छान परतवायचा आहे. वाव, किती छान सुगंध येतोय. आता यात थोडं पाणी टाकणार आहे आपण, म्हणजे बॉल चांगले लुसलुशीत असे सॉफ्ट होतील. ग्रेव्ही पण अशी थिक ग्रेव्ही तयार होईल. आता त्याच्यामध्ये आपण बॉल्स टाकणार आहे, तळलेले सगळे बॉल्स टाकले. आता हे पाच मिनिटं असेच मिक्स करायचं आहे. वाव, किती छान सुगंध येतोय बघा, किती खमंग तयार झाले व्हेज मंचुरीयन घरच्या घरी हॉटेल स्टाईलमध्ये. हेल्दी फूड आपण घरच्या घरी तयार करू शकतो. अशाच माझ्या रेसिपी बघत जा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद. Suberna रेसिपीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ बघून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण व्हेज मंचुरीयन तयार झालं आहे, आता सर्व करणार आहे. वाव, किती टेस्टी झाले बघा. सर्वांची आवडती डिश, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना व्हेज मंचुरीयन आवडतंय. छान अशी व्हेज मंचुरीयन तयार झाले.